कोड आहे 70, वेटिंगला असलेला 41 आणि नवीन असेल तो 72. 72 नंबरच्या स्पर्धकाने पुढे यायचे. आत्ताचा स्पर्धक आहे 70.
नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे आईपण.
कोड क्रमांक 70, आपली वेळ सुरू होत आहे आता.
नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे आईपण. हसत खेळत फुलांसारखी फुलत, खुशालपणाने ती बालपण जगते. हसत खेळत फुलांसारखी फुलत, खुशालपणाने ती बालपण जगते. असेच सरतात दिवस आणि तिच्यात बाईपणाची निर्मिती होते. सोसते रक्ताची वेदना ती, सुरू नवी कहाणी होते. सोसते रक्ताची वेदना ती, सुरू नवी कहाणी होते. अल्लड वेडी खट्याळ ती, अचानक मग शहाणी होते. उमटतात नव्या भावना मनात, जुळते मग प्रेमाचे नाते. उमटतात नव्या भावना मनात, जुळते मग प्रेमाचे नाते. घडतात कित्येक बदल तिच्यात, जेव्हा ती वयात येते. एक नाही दोन दोन घरं सांभाळण्याची तिच्यात जिद्द आणि क्षमता असते. एक नाही दोन दोन घरं सांभाळण्याची तिच्यात जिद्द आणि क्षमता असते. कुशीत ज्यांच्या वाढली त्यांना सोडून परक्यांच्या घरचे माप ओलांडते. एकदा मग गोड बातमी तिला वेदना आणि आनंद देऊन जाते. एकदा मग गोड बातमी तिला वेदना आणि आनंद देऊन जाते. लाभते मातृत्वाचे सौभाग्य तिला आणि तिच्या गर्भात नवीन जीव वाढते. नाजूकपणा आणि हळवेपणा विसरून त्या वेळेसाठी ती कणखर बनते. नाजूकपणा आणि हळवेपणा विसरून त्या वेळेसाठी ती कणखर बनते. जीवघेणा त्रास आणि वेदनेच्या कळा सोसून ती नवीन जीवाला जन्म देते. पाहून बाळाला जवळ आपुल्या तिचे मन आनंदाने फुलते. पाहून बाळाला जवळ आपुल्या तिचे मन आनंदाने फुलते. येते डोळ्यातून अलगद पाणी, जेव्हा इवलेसे रोपटे कुशीत खुलते. घेऊन बाळाला मिठीत चुंबिताना जगातील प्रिय सुख तिला मिळते. घेऊन बाळाला मिठीत चुंबिताना जगातील प्रिय सुख तिला मिळते. वेदनादायक सुखद अनुभव घेताना मातृत्व काय असते हे तिला कळते. त्यांच्या भविष्याची चिंता करत त्यांच्यामध्येच ती रमून जाते. त्यांच्या भविष्याची चिंता करत त्यांच्यामध्येच ती रमून जाते. पालन पोषण करताना त्यांचे स्वतःचे अस्तित्व विसरून जाते, स्वतःचे अस्तित्व विसरून जाते. तिचं तिलाच माहीत असतं आयुष्यभर ती किती काही सोसते. तिचं तिलाच हे माहीत असतं आयुष्यभर ती किती काही सोसते. एका मुलीतून बाईपणाची आणि एका बाईतून आईपणाची निर्मिती होते. एका मुलीतून बाईपणाची आणि एका बाईतून आईपणाची निर्मिती होते. धन्यवाद.
जशी आलीस येत.